तर अ, नमस्कार मित्रांनो, <clears throat> आज आलो आहे आपण अ, एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये.
जाऊ दे काय.
अ, योगायोगच म्हणता येईल, आपल्या शेताजवळच त्या माणसाचं शेत आहे, ते शेतकऱ्याचं. <clears throat> तर अ, ते शेतकऱ्याचं मनोगत, अ, त्याचं नाव आणि मोबाईल नंबर आपण ऐकून घेऊया. स <clears throat> नमस्कार.
नमस्कार, बोला.
तुमचं नाव?
दादाराव सुरडकर.
तुमचा नंबर?
अठ्याहत्तर पंच्याहत्तर अकरा दहा चौसष्ट.
अ, तुम्ही कोणतं पीक लावेले?
टम टमाटर लावलेले.
टमाटे लावले.
टमाटर लावले का? बरं बरं.
वैशाली.
तर आता हे हे काय चालू आहे तुमचं आता सध्या हे?
वैशाली पीक.
आता हे पेपर दिले मी.
चालू ना व्यापाऱ्याला दिला आम्ही कॅरेटवर दिला तीनशे चारशे पर्यंत.
काय म्हणलं? मो थोडं मोठं बोला.
तीनशे रुपये कॅरेट. तीनशे रुपये कॅरेट.
तीनशे रुपये कॅरेट ना जागेवर दिलं का?
हो, जागेवर.
Okay okay. तर अ, <clears throat> हे हे नेमकं हे दो दोन माणसाला होईन का तुमचं आता?
हा.
तुमचं क- क्षेत्र किती बरं?
क्षेत्र आहे दोन एकर.
दोन एकर आहे का? बरं बरं बरं, ठीक. तर बघू शकता मित्रांनो, हे असं छाटणं चालू आहे बघा. आणि <clears throat> आपण व्यापाऱ्याचं मनोगत ऐकून घेऊया एकदा. तर अ, <clears throat> सेठ, हे हे असं तुम्ही छाटून घेता, शेतकऱ्याचं नुकसान होतं याच्यात.
बोला.
तुम्ही असं छाटायचं काम नसलं पाहिजेत ना राव.
दादा,
असं आ- हे ह्या गोष्टी तुम्ही योग्य नाही या.
मग आता हे दादा, हे कोणी घेणार नाही ना हे असे लहान.
हे टमाटर कोणी घेणार नाही.
कोणते?
हे लहान लहान का काढू राहिले मी आणि डागी जे सडेले ते.
हे हे दाखवते.
सडे सडेल कोणते मला दाखव बरं त्याच्यात.
हे सडेल असे.
हा, थोडं एक
हे कोणी घेणार? तुम्ही घेणार
हा,
एक अर्ध राहत असतं
का?
हे खाणार आहे का
सडेल.
हे तुम्ही बाजारातून घेणार आहे का?
तुम्ही, हे सांगा मला.
नाही राव, हे नाही
मग
तुम्ही घेऊ शकता
नाही नाही.
आणि हे बारीक गोट्या.
बाजारातून?
मित्रांनो, खरं आहे, व्यापाऱ्याचं खरं आहे हे.
आम्ही तसं माल वाईट घे.
हा हा आणि याच्यात काय अडचण आहे?
याच्यात बारीक आहे ते. बारीक गोट्या.
बारीक बारीक काय अडचण आहे याच्यात?
हे बारीक गोटी म्हणजे ते वेगळा भाव राहतो त्याचा.
कसा?
कमी ब- बाजारात बी कमी भाव विकतात त्याचे. हे दोनशे विकले ते शंभरमध्ये विकतात. मग आम्ही कसं काय घेणार आहे? आमचं पहिले तो नु- नुकसान होऊ राहिलं त्याच्यामध्ये.
हां हां हां.
बे काश किसानाचं बी नुकसान आहे. कशाला भाव आहे मला सांगा ना तुम्ही. कोणत्या भाव मावाला भाव आहे?
नाही, पण मग शेतकऱ्या बरं मार्केटमध्ये तुम्ही असं आमच्या शेतकऱ्या संदर्भात बोलजा ना हो तुम्ही. लोक कष्ट करते, सगळं काही गोष्टी करते.
सांगते ना, आम्ही रात दिन किसान मा मेहनत करतो बगीच्यामध्ये, बागामध्ये, शेतीमध्ये.
हां हां.
मग काय करणार आहे ते? हा, त्याला बी प दोन पैसे भेटायला पाहिजे ना. आज दिवाळी साजरी केली नाही आता लोकांना.
हां
पैसे नाही तर कुठून करणार आहे ते?
हां, ते तर- ते पण खरं आहे.
मग मग आम्हाला
समजा व्यापारी लोक बी ना आमच्यासोबत आहे, शेतकऱ्यासोबत आहे की नाही?
बिनफिकर.
तर अं, <clears throat> हे एक व्यापारी आहे, तर हे पण <clears throat> निवडू लागू राहिले. तर ये यायचं मनोगत आहे का? तर तुम्हाला कसं वाटतं बरं, तुम्ही पेपर ना असं लिपटून म्हणजे असं करता, तर तुम्ही इथं हजारचं ब- म्हणजे तीनशेचं सहाशे बनवता हे पेपर लावून.
मग
हे जे तुम्ही यूट्यूबवर चॅनल हे करू राहिले दादा, तर खरं सांगा आता तुम्ही हे इंस्टाग्रामचे हे कोणतं काय भाव झाले आहे सगळं तुम्हाला माहिती आहे. हा आता मग
ते माहिती आहे, पण तुम्ही कसे लावू राहिले? म्हणजे आम्हाला फक्त ही कला माहीत नाही.
हा, तुम्ही पाहून घ्या ना मग अशी कला करायची ना.
मेन मुद्दा काय आहे, ही कला आम्हाला माहीत नाही.
तुम्ही कला माहीत माहीत करून घ्या, तुम्ही पण लावा लावून बघा.
तुम्ही असे पेपर पेपर लावून सनी लगे बरोबर हे करू राहिले. मग ही ही फक्त कला आम्हाला.
मग त्याचेच पैसे
हा
त्याचेच पैसे येतात. पण तुम्ही तसे नु घेऊन जा बरं, शंभर रुपयामध्ये विकणार नाही ते.
ते तर आहेच ना मग.
मग
माल टंकी होत नाही
नाही नाही ते तर आहेच ना.
हे भाडा कसं काय आहे, काय नाही त्यांना विचारा ना ड्रायव्हरला, भाडा काय आहे, काय नाही.
पेपरना, चपत नाही माल.
आम्हाला दोन पैसे भेटले पाहिजे, किसानला बी त्याचे पैसे भेटायला पाहिजे.
तर मित्रांनो खरं ही कला शिकायला पाहिजे आपण. आपले बंधू आहे, मित्र आहे, हे व्यापारी आपले मित्र आहे, ही ही गोष्ट आपण शिकायला पाहिजे.
हा, शिका ना.
फक्त हे काय करते माहिती आहे का, हे पेपर लावतेत कॅरेटमध्ये आणि कॅरेटमध्ये लावून याला बाजारभाव शिल्लक भेटतो. काय
हे अशा लावायला पाहिजे दादा.
हां कसं लावून दाखवा बरं आपल्या.
हे हे पण हे असे.
हां
पण टाइम होता पहिलाच.
ओके, बघू शकता मित्रांनो.
द्या दादा, आम्हाला टाईम मिळाला आता.
सेट लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या शे. हा ओके, धन्यवाद. बघू शकता.